नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओव्याच्या पानाची भजी बनवणार आहोत. आपण जो किचनमध्ये ओवा वापरतो ना, तो हा ओवा नाहीये, तर ही पानं वेगळी आहेत. पण आपण जेव्हा ह्या पानाला हात लावतो किंवा तोडतो ना, तेव्हा अगदी ओव्यासारखा याचा वास येतो, म्हणून आपण त्याला ओव्याची पानं म्हणतो. तर याची पानाची जी आपण भजी करणार ना, खूप टेस्टी लागतात आणि खूप सोपी पद्धत आहे. सर्वात अगोदर आपण एक बाउल घेऊया. एका वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी त्यामध्ये आपण बेसन पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण यामध्ये तांदळाचे पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे आपली जी भजी आहेत ना, छान कुरकुरीत बनतात. पाव चमच यामध्ये हळद घालायची आहे. चवीनुसार आपण यामध्ये तिखट मसाला घालायचा आहे. तर हा माझा घरगुती मसाला मी घेतलेला आहे. तुम्ही लाल मिरची पावडर, धनेजिरे पावडर सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे चिमूटभर, खाण्याचा सोडा 2 चिमूटभर घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी जिरे घालत आहे मी, तुम्ही जिऱ्याऐवजी ओवा घातला तरीही चालेल. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करणार आहोत. पाणी जर एकदमच टाकलं तर हे जे बेसन पीठ आहे त्याच्या गुठळ्या लवकर तुटत नाहीत, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घातलं ना की छान असं हे मिश्रण तयार होतं. थोडं पाणी घातल्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज सुद्धा कळतो, पाणी जास्त प्रमाणात जात नाही. तर हे अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार पाहिजे. पहा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालू शकता. तर छान असं हे आपलं मिश्रण तयार आहे. हे जी पानं आहेत ही पानं मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. थोडीशी दांडी ठेवायची त्याला पानांना, म्हणजे आपल्याला भजी तळताना तेलामध्ये सोडताना इझी होतं. तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण गॅस स्लो करायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक एक पान या बेसनाच्या मिश्रणामध्ये मी असं दोन्ही बाजूला मिक्स करायचं आहे, म्हणजे खालती वरती करायचं आहे आणि असे सोडायचे आहे सर्व पानं. सर्व पानं सोडली की गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही बाजूला हलके लालसर होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. जर तुम्ही स्लो गॅसवरती भजी तळली तर भजी तेलकट होतील, त्याच्यामुळे मीडियम टू हाय गॅसवरती तुम्ही ही भजी तळू शकता. अगदी कमी वेळात आणि पटकन बनतात. तर दोन्ही बाजूने आपण छान अशी ही भजी तळून घेतलेली आहेत. ही भजी काढूया आणि बाकीची जी आपली पानं बाकी आहेत त्याची सुद्धा आपण भजी बनवून घेऊया. जर तुमच्याकडे सुद्धा असं ओव्याचं पानाचं झाड असेल ना, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे भजी ट्राय करा. याचबरोबर आणखी सुद्धा आपण याची भाजी बनवू शकतो, वेगळ्या पद्धतीने भजी सुद्धा बनवू शकतो. ते व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.